एकादशी निमित्त नाशिकमधील सायकल स्वारांनी सायकल वारी काढली आहे. नाशिक सायकल लिस्ट फाउंडेशनचा हा उपक्रम आहे. गेल्या तेरा वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. नाशिक ते पंढरपूर ही सायकलवारी असते. ढोल ताशांच्या गजरामध्ये सायकलवारीचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालेलं आहे. पंढरपूर येथे सायकलचं होणारं गोल रिंगण, सायकलचं पर्यावरण वाचवा, अंमली पदार्थ मुक्त देश असे सामाजिक संदेश देणारी ही वारी आहे.
नमस्कार मित्रांनो, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचं हे बारावं वर्ष आहे पंढरपूर वारीचं. या निमित्ताने गुटखा मुक्ती, नशा मुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश घेऊन ही वारी निघाली आहे. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करून ही वारी नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सर्वांना वेगवेगळे संदेश देत असते. त्या निमित्ताने मी पुनश्च एकदा सांगेल की पर्यावरणही जपा आणि नशामुक्तीपासून सर्वांना अवगत करा. धन्यवाद.